Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
आज राज्याच्या राजकारणात दोन ठाकरे बंधूंनी आपली राजकीय युती जी आहे ती जाहीर केलेली आहे, परंतु आगामी राज्याच्या अनेक महानगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष कोणत्या पक्षासोबत जाऊन राजकीय निवडणूक लढवणार आहे, युती किंवा आघाडी करणार आहे, त्या सगळ्या संदर्भात संभ्रमावस्था आहे. या सगळ्या संदर्भात बातचीत करण्याकरता आपल्यासोबत स्वतः प्रदेशाध्यक्ष Shashikant Shinde सर आहेत. दोन ठाकरे बंधूंची युती होते, परंतु दोन पवार पुणे आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिकेत एकत्रित येणार, निवडणूक लढवणार अशा चर्चा होत असताना तुमच्या पक्षातले कार्यकर्ते मात्र नाराज आहेत. एकंदरीतच तुम्ही कोणाबरोबर युती किंवा आघाडी करणार आहात या विविध महानगरपालिकेच्या निवडणुकीत?
पहिल्या प्रथम मुंबई, पुणे, पिंपरी चिंचवड, नाशिक असेल, राज्यातल्या जेवढ्या महानगरपालिका होत आहेत, महाविकास आघाडी म्हणूनच आम्ही पुढे चर्चेला सुरू केलेली आहे. यामध्ये स्थानिक पातळीवर आम्ही अधिकार दिले. त्यामध्ये मुंबई महानगरपालिकेच्या इथं आमच्याकडे अध्यक्ष आहेत, त्यानंतर नवी मुंबई महानगरपालिकेचे अध्यक्ष आहेत. स्थानिक पातळीवर मग तिथे शिवसेना असेल, मनसे असेल, काँग्रेस असेल, वंचित असेल, अनेक लोक एकत्रितपणे घेत आहेत. एवढंच नव्हे तर पिंपरी चिंचवड पुण्यामध्ये अजितदादा गटसुद्धा आता चर्चेच्या माध्यमातून बसलेला आहे. त्यामुळे आम्ही अपेक्षा व्यक्त करतोय, निदान मुंबईमध्ये महाविकास आघाडी म्हणून आम्ही शिवसेनेच्या बरोबर चर्चा चालू ठेवलेली आहे. परंतु योग्य अशा प्रकारचा जर निर्णय झाला, ज्या आम्ही मागण्या केल्या त्यात मागे पुढे सरकून जर चांगल्या प्रकारचा मार्ग निघाला तर 100% आम्हाला शिवसेना, मनसे आणि आम्ही एकत्र जाण्याचा विचार करतोय आणि तशी चर्चा चालू आहे. परंतु दुसरा ऑप्शन म्हणून काँग्रेसच्या असलेल्या आणि वंचित बरोबर असलेल्या पदाधिकाऱ्यांची सुद्धा मुंबई अध्यक्षांच्या बरोबर आमचे मुंबई अध्यक्ष आणि सगळे जर तयार चर्चा करतायत, दोन्ही ऑप्शनवर पुढे जाण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. आणि पिंपरी चिंचवड, पुणे वगैरे या ठिकाणी महाविकास आघाडी आणि अजितदादा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अशा प्रकारची चर्चा चालू आहे.
खरं तर पण पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित येण्याच्या संदर्भात तुमचे शहराध्यक्ष पुण्याचे प्रशांत जगताप ते मात्र नाराज आहेत. ते म्हणतात की आज संध्याकाळी मी माझ्या संदर्भातली भूमिका स्पष्ट करेन. अजित पवारांना अडचण आहे का प्रशांत जगतापांची?
नाही, असं आहे की प्रशांत जगतापांनी त्यांची भूमिका मांडलेली आहे अध्यक्ष म्हणून. काल आम्ही त्याच्यावर सविस्तरपणे चर्चा केली. ही चर्चा करत असताना आमची अपेक्षा जी आहे की यातून कुठल्याही प्रकारचं हे न होता शेवटी आपल्याला निवडणूक लढवायची आहे. निवडणूक लढवताना बऱ्याच कार्यकर्त्यांचे वेगवेगळ्या प्रकारचे मतांतर असतात. प्रशांत जगतापांची भावना जी आहे ती कार्यकर्त्यांनी त्यांना त्या ठिकाणी असलेल्या लढतीमध्ये अजित पवार गटावर जाण्याच्या संदर्भामध्ये जरी त्यांची मानसिकता वेगळी असली तरी त्यांनी काल आम्ही त्यांना चर्चा केलेली आहे.
त्या चर्चेमध्ये आज दुपारी ते आदरणीय सुप्रियाताई सुळे यांच्याबरोबर त्या बसणार आहेत. त्याच्यानंतर त्यांची भूमिका काय जरी झाली तरी पक्षाच्या माध्यमातून बऱ्याच लोकांचं म्हणणं असं आहे की आज पुण्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये अजितदादा चा गट जो आहे तो आपण महाविकास आघाडीबरोबर घ्यावा, तशा प्रकारची चर्चा करण्याची सुरुवात झालेली आहे.
परंतु प्रशांत जगतापांची तुम्ही जी समजूत घातली आहे त्यामुळे प्रशांत जगताप मान्य करतील का पक्षात राहण्याचं? कारण की त्यांचा थेट या सगळ्या गोष्टीला विरोध आहे असं कळतंय.
माझी अपेक्षा आहे की आपल्या पक्षाचा निष्ठावंत कार्यकर्ता म्हणून, पवारसाहेबांवर प्रेम करणारा कार्यकर्ता म्हणून प्रशांत जगतापची ओळख आहे. शेवटी संघटना आणि लढाई यामध्ये वाटचाल करत असताना भविष्य काळामध्ये कार्यकर्ता सुद्धा उभा राहायला पाहिजे आणि त्यामुळे येणाऱ्या संभव समोर आता तुम्ही बघत असाल पुण्यामध्ये ज्याप्रमाणे प्रवेश घेत आहेत, म्हणजे ही आव्हानं जी आहेत सत्तेची सध्याची, त्यामध्ये आपल्याला जर कार्यकर्त्याला ताकद द्यायची असेल तर आपल्या मताचं विभाजन होऊ नये अशी भावना कार्यकर्त्यांची आहे आणि त्याच्या माध्यमातून आपण चर्चा करतोय. तर मला वाटतं की ते त्याचा विचार करतील अशी मला अपेक्षा आहे आणि मला वाटतं की बहुतेक पुण्यातल्या आणि पिंपरी चिंचवडच्या कार्यकर्त्यांची सुद्धा भावना आहे की आघाडी करावी.
परंतु दोन्ही ठाकरेंची युती जी आहे ती अनेक महानगरपालिकांमध्ये, नाशिक असेल, पुणे, नवी मुंबई, मुंबई अशा वेगवेगळ्या महानगरपालिकांमध्ये मनसे आणि शिव ठाकरे गट एकत्रित येताना पाहायला मिळतो. परंतु दोन्ही ठाकरे गट जो आहे तो महाविकास आघाडीमधल्या इतर मित्रपक्षांना सन्मानजनक वागणूक देत नाहीये. त्यांना ज्या काही जागा जेवढ्या सन्मानजनक पूर्वक पाहिजेत त्या देण्यासाठी त्यांचा विरोध आहे का? त्यामुळे बाकीचे ऑप्शन्स तुम्ही पाहणार आहात का? तुम्ही पारंपरिक तुमची आघाडी असलेल्या काँग्रेसबरोबर आघाडी कराल या निवडणुकीत?
नाही, मुंबई सोडून बाकीच्या ठिकाणी सन्मानजनक अशा प्रकारची चर्चा चालू आहे आणि चांगल्या प्रकारची चर्चा चालू आहे, त्यातून मार्ग 100% निघेल. त्यामुळे सगळेच पक्ष आहेत, फक्त मुंबई अपवाद आहे. मुंबईमध्ये जर तशा प्रकारचा पर्याय झाला नाही तर आमचा अनेक वर्षाचा मित्र पक्ष आहे त्यांच्याशी पण चर्चा करू आणि त्यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न 100% करू.
खरं तर आज दोन्ही ठाकरे एकत्रित आलेले आहेत, दोन्ही ठाकरे कौटुंबिक एकत्रित आले, नंतर आता राजकीय पटलावरती ते एकत्रित आलेत. पवार कुटुंब देखील तसंच आहे. पवार कुटुंबीय दोन्ही पवार कुटुंब एकत्रच होतं, अजित पवार, शरद पवार. परंतु आता मात्र ठाकरे एकत्रित आल्यानंतर दोन्ही पवार राजकीय समीकरणाकरता या राज्याच्या राजकारणात एकत्रित येणार का, पक्षा एकत्रित येणार का, चर्चा सुरू आहे.
नाही, आता दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आले, त्यांना शुभेच्छा. खरं म्हटलं तर कौटुंबिक ह्याच्यातून एकत्र आलं तर कोणी त्याला आनंदात वाटायला पाहिजे. मला वाटतं की ते आले आज, त्याबद्दल निश्चितपणे शुभेच्छा. पण आमचे मंत्र एवढंच आहे की अनेक वर्षाचे मित्र आहेत जुने, त्यांना पण विसरू नये जुन्या मित्रांनी, एवढीच अपेक्षा आमची आहे. त्यामुळे ते नाराज होऊ नये, कुटुंबातला दुसरा घटक, त्याची काळजी त्यांनी करावी. त्याचबरोबर पवार कुटुंबीय एकत्र येण्याचा ते कुटुंब राजकीय दृष्टिकोनातून एक पर्याय असतो. राजकारणामध्ये ज्यावेळेला राजकीय दृष्टिकोनातून एकत्र येण्याचं वेळ येते त्यावेळेला आपोआप निर्णय घेतला जातो. आणि मला वाटतं की आत्ताच्या परिस्थितीमध्ये स्थानिक स्वराज्य निवडणुकीला महानगरपालिकेला निदान काही ठिकाणी त्या ठिकाणी जिथे अजितदादा गटाला घेतलेलं नाही बरोबर, तिथं ते आमच्याशी संघटितपणे
परंतु दोन पवार एकत्र येतील का राजकीय दृष्ट्या? तुम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांचं म्हणताय.
आजच्या घडीला मी फक्त हेच सांगतोय आणि ठाकरे कुटुंबीयसुद्धा राजकीय दृष्टीतून एकत्र आलेले आहे. आत्ताच्या घडीला सुद्धा मी एवढंच सांगतोय की आत्ता आम्ही बऱ्याच ठिकाणी एकत्र आलेलो आहे, पुढचं मी आज सांगत नाही.
खरं तर एक शेवटचाच प्रश्न, माजी खासदार आहेत नवनीत राणा, त्यांचं एक अजब विधान पाहायला मिळतंय. मुस्लिम लोक जे आहेत ते जवळपास 19 मुलं आणि 4-4 बायका करतात, तर त्याच पद्धतीने हिंदूंनी देखील 4-4 मुलं केली पाहिजे अशा पद्धतीचा एक दावा नवनीत राणा करताना पाहायला मिळतो.
खरं म्हटलं तर देशामध्ये आता ज्या प्रकारची चर्चा होते हे देशाचं दुर्भाग्य आहे, राज्याचं दुर्भाग्य आहे. खरं म्हटलं तर कुटुंब नियोजन कसं करावं, लोकसंख्या कशी कमी करावी, वाढती महागाई, वाढती बेरोजगारी यावर चर्चा करण्यापेक्षा आपण त्याची निर्मिती कशी करावी अशा प्रकारचं वक्तृत्व एखाद्या पक्षाच्या जबाबदार व्यक्ती करत असेल तर त्याच्यावर काय बोलणार आहे. आणि ते कसं आहे की त्या चर्चेमध्ये राहण्यासाठी काही वक्तृत्व करतात, आता ते किती गांभीर्याने घ्यावं हे जनतेने ठरवावं.
एक शेवटचाच प्रश्न, दोन्ही ठाकरे बंधू एकत्रित आलेत, परंतु आता मात्र भाजप कुठेतरी ॲक्टिव्ह मोडवरती आलेली आहे. भाजपच्या सोशल मीडियावरतून वेगवेगळ्या पद्धतीचे Raj Thackeray विरोधातले जे काही वक्तव्य आहेत ती सगळी खोदून काढण्यात आलेली आहे आणि त्यांचे ट्विट्स पडताना पाहायला मिळतात. आणि दुसरीकडे शिवसेना भवनाच्या समोरच थेट एक बॅनर लावण्यात आलेला आहे उत्तर भारतीय मतदारांसाठी की बटोगे तो अभी पिटोगे म्हणून.
असं आहे की मी मगाशी सांगितलं, राजकारणामध्ये आता विकासाचे मुद्दे बाजूला लागले आणि जाती धर्मावर फार मोठ्या प्रमाणामध्ये आहे. आता Uddhav Thackeray पण सांगितलेलं आहे, एकत्र या नाहीतर संपाल. आता हे ॲलिगेशन एकमेकावर होत राहणार आहे. शेवटी निर्णय हा जनतेने घ्यायचा असतो. वातावरण कोणी दूषित केलं? महाराष्ट्रात मुंबईमध्ये असं कधी वातावरण होतं का हो? आता हे वातावरण कोणी दूषित केलं? हे वातावरण दूषित करणारे जे कारणीभूत आहेत, हे मतासाठी ज्याप्रमाणे मतासाठी जातीचं ध्रुवीकरण केलं आहे, त्यामुळे हे परिस्थिती निर्माण झालेली आहे. मतं होतात, निवडणुका होतात, पण समाजामध्ये कायम संदर्भात जे अंतर पडतं ह्याला जबाबदार कोण? तर हे सत्तारूढमध्ये बसलेले जातीच्या समीकरणासाठी केलेले कारणीभूत आहेत. मला वाटतं बटोगे तो पिटोगे हा नवीन पायंडा पाडला. मला वाटतं की महाराष्ट्राच्या स्वाभिमानासाठी सगळे एकत्र येतात आणि या मुंबईमध्ये जे लोक बाहेरून पण येतात ती मुंबईच्या हितासाठी निश्चितपणाने एकत्र येतात. पण दुर्दैव आहे की आता मुंबईमध्ये सुद्धा दुफळी, म्हणजे महाराष्ट्र कर्नाटक सीमा वाद होता, देशामध्ये अनेक वाद मी पाहिले, आता शहरामध्ये सुद्धा आता धर्माचे वाद पाडून सीमाउल्लंघन होत आहे. मला वाटतं हे चुकीचं आहे, परंतु जनता सुज्ञ आहे, फार काय टिकत नसतं, त्यामुळे कुठे कोणी बॅनर लागला त्याला महत्त्व देता येत नाही. मला वाटतं जनतेने विकासाच्या मुद्द्यावर लक्ष द्यावं. आता आपली मुंबई सुरक्षित राहावी, आपली मुंबई आपली राहावी म्हणून निवडणुकीचं राजकारण अशी माझी अपेक्षा आहे.
धन्यवाद, तुम्ही आमच्याशी बातचीत केली. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष होते Shashikant Shinde. खरं तर त्यांनी सांगितलं की मुंबईमध्ये आम्ही आत्ता देखील दोन्ही ठाकरे बंधूंसोबत चर्चा करतोय, परंतु आम्हाला सन्मानजनक जर जागा मिळाल्या नाही तर आम्ही काँग्रेस जो आमचा नैसर्गिक पक्ष आहे त्याच्यासोबत जाऊन महापालिका निवडणूक लढवू, अशा पद्धतीचे संकेत जे आहेत ते बोलताना Shashikant Shinde यांनी आपल्याशी बोललेलं आहे. जर्नलिस्ट खंडू कसबेसह Akshay Mankani, TV9 Marathi, Mumbai.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.